नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या लाईव्ह प्लॅटफॉर्ममध्ये मी निलेश देशपांडे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बहुप्रतीक्षित असलेला विद्यार्थ्यांच्या मागणीचा स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वांना सहाय्यभूत ठरणारा असा एक महत्त्वाचा प्रकल्प आपण the unique अकॅडमीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेला आहे, तो म्हणजे मराठी व्याकरण RECORDED BATCH. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणाची रेकॉर्डेड बॅच सुरू झालेली आहे. या रेकॉर्डेड बॅचच्या माध्यमातून अत्यंत सोप्या पद्धतीने विविध वैशिष्ट्यांच्या माध्यमातून आपण सर्वच घटक आणि उपघटकांचा अगदी सविस्तर आढावा घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेकॉर्डेड बॅच सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे कोणत्या, तर जे विद्यार्थी वर्णनात्मक परीक्षा असं स्वरूप असणारी जी परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी देखील, आणि जे विद्यार्थी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा स्वरूपाची परीक्षा देणार आहेत या दोनही विद्यार्थ्यांसाठी हे संपूर्ण मॉड्यूल स्वरूपात तयार केलं गेलेलं स्ट्रक्चर उपयोगी ठरेल. आता यामध्ये मॉड्यूल स्वरूपामध्ये आपण सर्व घटक आणि उपघटकांचे सोप्या भाषेत अध्यापन करणार आहोत. मॉड्यूल स्वरूपामध्ये केलं गेलेलं हे अध्यापन सर्व घटकांचा सहाय्यभूत आढावा तुम्हाला कशा पद्धतीने होईल याचा विचार करून बनवलं गेलं आहे. यामध्ये महत्त्वाच्या संकल्पना, सर्व घटक आणि त्या महत्त्वाच्या संकल्पनांना व्यवस्थितपणे मांडलेलं आहे. याचा तुम्हाला नक्कीच सदुपयोग होईल. याचबरोबर प्रत्येक घटकांच्या वर्ग चाचण्या व सत्र चाचण्या या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. ही बॅच, रेकॉर्डेड बॅच तुम्ही घेतल्याच्या नंतर लगेचच सर्व मराठीचं छापील साहित्य आणि साहित्यासोबत चाचण्या तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. यामध्ये सराव चाचण्या आणि घटक चाचण्या, ज्याला आपण सत्र चाचणी म्हणूयात, या दोन स्वरूपामध्ये असतील. प्रत्येक घटकावर आधारलेल्या 30 गुणांच्या 16 चाचण्या, त्याचबरोबर साधारणपणे 2 ते 3 घटक एकत्र करून त्या 3 घटकांवर आधारलेली एक चाचणी, अशा प्रकारच्या 50 गुणांच्या 6 चाचण्या, अशा एकूण चाचण्या तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. याचबरोबर व्याकरण, लेखन, सारांश लेखन इत्यादी घटकांचा यामध्ये आढावा घेतलेला आहे. राज्यसेवा परीक्षा जी वर्णनात्मक स्वरूपात असेल, याच सोबत केंद्रीय लोकसेवा आयोगा याची परीक्षा, संयुक्त सर्व सरळ सेवा या देखील परीक्षेसाठी हे संपूर्ण मॉड्यूल, रेकॉर्डेड मॉड्यूल निश्चितपणे फायदेशीर आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब ती म्हणजे शंका निरसन सत्र. लाईव्ह स्वरूपामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, बॅच घेतलेल्या विद्यार्थ्यांना काही घटकाच्या नंतर लाईव्ह सेशन स्वरूपामध्ये शंका निरसन सत्र उपलब्ध असेल. त्याचबरोबर मी अध्यापक या नात्याने तुमच्या संपूर्ण शंका दूर करण्यासाठी निश्चितपणे तत्पर असणार आहे, कारण हे रेकॉर्डेड मॉड्यूल जे आहे ते तुम्हा सर्वांना निश्चितपणे अध्यापनामध्ये, अध्ययनामध्ये निश्चितपणे फायदेशीर राहील. पण याच सोबत दिलेल्या सराव चाचण्या, या व्हिडिओसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिलेल्या नोट्स व्यवस्थितपणे आणि बारकाईने तुम्ही पूर्णतः वाचणे हे फार महत्त्वाचे आहे. कारण या ठिकाणी या मॉड्यूल स्वरूपामध्ये आपण मुद्दा व्यवस्थितपणे समजावून सांगितलेला आहे, तर त्या मुद्द्याचं विस्तृतपणे जे वर्गीकरण आहे, जी मांडणी आहे ती नोट्समध्ये दिलेली आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. याचबरोबर मराठीचं घटकनिहाय हे जे विभाजन आपण बघू शकतो, या घटकनिहाय विभाजनामध्ये वर्ण, संधी, नाम, लिंग, वचन, विभक्ती, सामान्य रूप अशा अनेक घटकांचा आपण जो आढावा घेतोय, या घटकांचा नेमका उपयोग काय आहे, तर ते गुणांच्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर विविध परीक्षा ज्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहेत, यामध्ये ASO, त्याचबरोबर STI, PSI आणि राज्यसेवा, ज्या ज्या परीक्षेमध्ये व्याकरणाचा आढावा असेल, अभ्यासक्रम असेल, त्या संपूर्ण परीक्षांसाठी हे रेकॉर्डेड मॉड्यूल खूप चांगल्या पद्धतीने सहाय्यभूत ठरणार आहे. याचबरोबर आणखी विविध घटक जर आपण बघितले तर तुमच्या हा चार्ट लगेचच लक्षामध्ये येऊन जाईल की केवल प्रयोग अव्यय, प्रयोग, समास, शब्दसिद्धी, वाक्य, शब्दशक्ती अशा पद्धतीचे अनेक विविधांगी प्रश्न आपल्याला विचारले जातात. याचबरोबर अलंकार, शुद्धलेखन, म्हणी, अवांतर वाचनावर आधारलेले प्रश्न आपल्याला विचारले जातात. या रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण निश्चितपणे सर्वच विद्यार्थ्यांना सामोरं जावं परीक्षेला यासाठी सहाय्यभूत ठरणारं मॉड्यूल बनवलेलं आहे.
याच्यामध्ये तळागाळातील विद्यार्थ्यांना आपण समोर ठेवलंय. हे तळागाळातील विद्यार्थी म्हणजे कोण, की ज्यांना भाषेचं पूर्णतः ज्ञान नाही किंवा भाषेबद्दल ज्यांच्या मनामध्ये न्यूनगंड आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो न्यूनगंड असतो की आम्हाला मराठीबद्दल थोडं कमी येतं अथवा येत नाही अथवा दहावीनंतर आम्ही मराठीचा अभ्यास केला नाही, तर अशा विद्यार्थ्यांना सहाय्यभूत ठरावं यासाठी आपण जे अध्यापन केलेलं आहे या अध्यापनाची जी मांडणी आहे ती सोप्याकडून कठीणाकडे अशा पद्धतीची केलेली आहे. सोप्याकडून कठीणाकडे म्हणजे सर्व सोप्या संकल्पना मुद्देसूद पद्धतीने अगदी सोपी उदाहरणे देऊन आपण त्याची मांडणी केली आहे. जसे की क्रियापद हा घटक आपण समजून घेत असताना राम आंबा खातो हे जर उदाहरण असेल तर यामधील कर्ता हा राम आहे, कर्म आंबा आणि खातो हे क्रियापद आहे. आणि मग निश्चितपणे हे क्रियापद वाक्याच्या शेवटी येतं, हे मराठीतील एक वेगळेपण. आणि हेच जर आपण इंग्रजीमध्ये पाहिलं तर क्रियापद हे शेवटी येत नाही. मग यातला जो प्राथमिक फरक आहे ते शेवटी काय येतं, कर्ता प्रथम येतो, त्यानंतर कर्म येतं. अशा पद्धतीच्या ज्या मूलभूत आणि मूळ संकल्पना आहेत यामध्ये आपण निश्चितपणे मांडलेल्या आहेत. या संपूर्ण घटकांचा आपण यथोचित आढावा घेतलेला आहे. याचसोबत संपूर्ण शब्दांच्या जाती, वर्णमाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो की जे आता तुम्हाला मी हे संपूर्ण जे घटक सांगितले आणि याचबरोबर ही जी वैशिष्ट्ये मी मांडली या वैशिष्ट्यांसोबत एक महत्त्वाची बाब ही आहे, ती म्हणजे की संपूर्ण जे मॉड्यूल आहे हे संपूर्ण मॉड्यूल भाषेच्या उत्पत्तीपासून शिकवायला सुरू केलेलं आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना मराठी भाषा, मराठी भाषेचं ज्ञान अगदी कमी स्वरूपामध्ये आहे किंवा नाही, किंवा ज्याला भाषेची उत्पत्तीच माहिती नाही आहे, कशा पद्धतीनं भाषा निर्माण झाली हेच नाही, तर विद्यार्थी मित्रांनो याच सोबत भाषेच्या उत्पत्तीपासून मराठीतील वर्ण, मराठीतील एकूण वर्ण किती आहेत, याचबरोबर जे घटक अगदी प्राथमिक पद्धतीनं शिकवणं गरजेचं आहे ते म्हणजे संधी. जसे की आपण संधी शिकवताना विद्यार्थ्यांना जास्त चांगल्या प्रकारे कळावं यासाठी उदाहरण ज्यावेळी आपण दिलेलं आहे त्या उदाहरणाची विस्तृत अशी फोड केलेली आहे, याला आपण विच्छेदन म्हणू शकतो. उदाहरणार्थ जर मंत्र अधिक आलय हे उदाहरण आपण दिलं तर मंत्र या शब्दामध्ये सर्वात शेवटी अ हे स्वर येतो, तर त्याचबरोबर आलय या शब्दामध्ये आ हा स्वर येतो. आणि मग अशा पद्धतीनं हे अ अधिक आ एकत्र येतात आणि मग मंत्रालय असं उत्तर जे येतं ते विस्तृतपणे ज्यावेळी तुम्हाला शिकवताना या ठिकाणी लिहून दिलेलं आहे, सोडवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीचे घटक शिकवून झाल्यानंतर आपण सर्वच विद्यार्थ्यांना आणखी एक यामध्ये उपक्रम केलेला आहे. तो उपक्रम असा आहे की स्वाध्याय. होय, प्रत्येक घटक झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ संपताना मी तुम्हाला स्वाध्याय दिलाय. यासाठी तुम्ही सर्वांनी एक वही करायची. ही रेकॉर्डेड बॅच फक्त बघायची नाही, तर वही करायची आणि याचा निश्चितपणे तुम्हाला स्वाध्यायरूपी अभ्यास करायचा आहे. आणि यासाठी तुम्हाला तुमच्या प्रत्येक टप्प्यावरती शंका निरसन करण्यासाठी मी निश्चितपणे उपलब्ध आहेच. नक्कीच या रेकॉर्डेड बॅचचा सर्वांनी लाभ घ्या. धन्यवाद.